तुझ्या हिशोबात फार भरपूर आहेत फुलं. नाही पुरली समोर भरपूर आहेत. घ्या तुम्ही काय लागेल ते. मग काय.
आम्ही आमंत्रण सांगायला चाललोय वाडी पूजेचं. आपल्याबरोबर ओमकार आहे आणि रामूदा तिकडे गेलाय सातबावडीत आमंत्रण सांगण्यासाठी. आता आम्ही मावळतवाडीत चाललोय. mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर गावाला आहे मित्रांनो, पाठीमागे मनोहरचे पप्पा आहेत. आज आहे वाडी पूजा आमची, तर गावाला आलोय. आता आपण कुठे दुकानावर चाललोय ना, भाजी आणायला, भाजीवाला ना, आणि फुलं.
भाजी आणायला.
चला व्हिडिओला सुरुवात करूया. वाजलेत किती, चार दहा झालेत.
अरे झेपल काय?
काका फुलं घेऊन गेलेत.
द्या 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 इकडं.
तुमच्याकडे काय ओला वाटाणा? तिकडे तांदूळ आहेत. किती किलो आहेत हे? पंचवीस किलो. हम्म चला चौकाशी आहे इथं खाली बघा दगड आहे.
त्या खाली काय चहा आता ठेवतील.
चहा नाही हो ठेवतील आता.
हे घरात जायचं आहे म्हणून काय गुरांना खायला घालतो मी.
होय
तर मी
काय आलो परवेदा. इकडे कांदा बिंदा कापण्याचं काम चालू आहे, खोबरे बिबरे किसण्याचं, लसूण बसून सोलायचं. चला आपल्याला आता चौरंग आणायचं आहे. इकडे काय रांगोळी काढतायत.
अरे भांडी काय काय हवेत?
इकडे केलीची केलवे आहेत पूजेसाठी. तू रांगोळी काढणार? छाप आहे रांगोळीचा ना.
पण कामाला आहे.
<laughs>
उद्या रिटायर बिटायर झाला ते तेवढा लाखभर रुपये सर्व्हिस कमी होईल.
चला आता भांडे आणायला जाऊया. चावी घेतली ना,
हा कुठं?
पत्रिकेला काय केली
टाकली ना वांद्रानी
हा?
हा काय
<laughs> अरे स्वस्त केली पत्रा.
तिथं पाकला
काय हो वाटलं त्याला सपोर्ट नाही ना,
गेम बी नाही दिला ना
सपोर्ट कमी.
नाही
माझ्या तुझं गेम मग
तुझ्यात आहे. कचेरीमध्ये जायचं आपल्याला भांडे आणायला. ते आमची वाडीची कचेरी. ओमकार आहे आपल्याबरोबर, परवेद आहे आणि मनीषा बाप्पास. हे कुठे जात आहेत?
ते सरी फक्त
अच्छा,
त्याला पण बारसं
पाण्याची
पाण्याची सरी, बरोबर.
आणि मग भेटतो नंतर भेटन भेटन कशाला तर घेऊन जा तू सर.
ह्याचा कॉल लागतो काय?
चला, जेवणासाठी भांडी इथे असतात आमच्या वाडीची. हा.
कॉल लागतो का ह्याच्यावर?
नाही नाही.
माझा लागतो.
हा.
फक्त मोबाईल कनेक्ट करायचा.
आतमध्ये बल्ब नाही.
नाही बरं.
घ्या, कुठली कुठली भांडी पाहिजे ते घ्या.
माझ्या डोक्यावर फोटो दिसत.
चला.
वाचतंय वाचतंय वाचतंय.
जरा पुढे घे.
अरे इकडं फाडी वर वय.
चुली मांडण्याचं काम चालू आहे
ते बाजूची वर होईल.
मग
जेवणासाठी.
इथे ठेव, इथे ठेव असा.
तर तो खाली मागची इथे ठेव, जेवढी मागं येईल फिरायला जागा जास्त जास्त नाही.
दादा, पूजेसाठी ना? अच्छा.
मग घ्या मारा.
झाली की पूजा मांडून? अच्छा, येतो. दादा, मग कसं आहे, बरं आहे ना? हा.
किती दिवस सुट्टी आहे मग आता?
मी आता उद्या जाणार आहे.
उद्या जाणार लगेच?
होय, आलो तू काल.
मग काल काकी बोलली मला परीक्षा.
हा, अच्छा. पूजा मांडण्याचं काम चालू आहे.
तो जरा फोन लावून कुठपर्यंत पोहोचले? कुठे घ्या बरोबर आहे.
बरोबर.
जाऊ दे.
झाली चूल मांडून. आणि इकडे आहेत नाही उन्हाळ मखमल आहे. बघा किती लागले अशी, भरपूर अशी लागले फुलं.
तुला चहाच्या मागे जा, मग ते आम्हाला नको काय?
हा.
केलवे बांधून झाले.
अरे मी आता इकडे आलोय मी.
संपर्क अगदी समोर समोर नाही भेटलेलं, असं झाला हवा.
अण्णा मदत करतायत रांगोळी काढायला. अण्णा पण भारी रांगोळी काढतात. अण्णा त्यांना शिकवतात कशी रांगोळी टाकायची त्या छापावरती.
त्याला येत नाही रांगोळी काढायला.
त्यांना येत नाही, मग ही काढले ती.
अण्णानेच काढली नाही.
अच्छा, अण्णांनीच काढले.
किती घेत नाही.
परत थोडं
आता कसं झाला दिसायला मला दिसायला काय का?
इथे इथे इथं बारीक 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 तिथं जरा
हे लय मोठं झालं.
हो, तिथं पाहिजे अशा माले असे असे असे
अरे तो ये इथे जरा दोन टाका. पण तिथं हवेत अजून.
इथे इथे किती आहे?
इथं भारी वाटेल माले असे सोडलेले आहेत.
हे भरपूर आहे चेप आहे. अजून गुंडा भरपूर. अरे होय, गुंडा भरपूर आहे.
आहे ना तिकडे करतायत, विणतायत.
अमुक असं तुकडं असेल, तुकडं तरी
नाही.
हा एवढंच
होईल. अरे वरती एक आहे ना गुंडा, वरती पानामध्ये गुरपडून टाक. मार. तुझ्या हिशोबात मार, भरपूर आहेत तुला. त्याला हे बघ, असे या पानाने इकडे मारायचं.
हा बघ, यायचं ना सर, या.
हे काय करतोस?
नाही उडत आहे.
अरे वरती गुरपड पानामध्ये फुल आहेत भरपूर.
हा घे, हा घे. हा घ्या. हा लावा. तीनच लाग बस तिकडल्या साईडला तीन कर.
हा बरोबर.
तो कलश ठेवेल, तामण ठेवेल, वरून क- हात घालायला नाही मिळत.
हा उंची वाढेल ना, उंची वाढेल ना.
ही कमी आहे त्याच्यातलं.
बरोबर आहे ना.
दाखवतो थांबा, करता काहीतरी.
पूजेसाठी तुला साफ करून घेत आहेत. काका आलेत. चला आमंत्रण सांगायला. चला ओंकार, आम्ही आमंत्रण सांगायला चाललोय वाडी पूजेचं.
चल आहे.
आपल्या बरोबर ओंकार आहे आणि रामूदा तिकडे गेलाय सातबावडीत आमंत्रण सांगण्यासाठी.
हाय.
आता आम्ही मावळतवाडीत चाललोय. हे मावळतवाडीत आहे, मावळतवाडी आहे इकडे. चला, इकडे कुत्रा कोणाचा आहे भुकतोय तो? अच्छा, शौनकचा ना? नाही बा, आम्ही तुला काय करत नाही. डेंजर आहे बघ कसला आहे जबरदस्त.
मग बाबा अरे बस
आम्हाला बघून भुकतोय तो.
आपल्याला नाही, ते वरती गेलं ना म्हणून त्या त्याला पण हा त्या त्याला पण जायचंय.
मग हा नवीन माणूस त्याला वाटलं ना म्हणून. हा, त्याला पण यायचं होतं पाटणी त्यांच्या. चला, रस्त्याला माती टाकली नाही रे, कुठून आणली माती?
आपण त्या घराची काढली त्यांची नवीन बांधले ना.
हा भारी. डांबरीकरण व्हायला पाहिजे. कधी होणार?
होय, करणार करणार आहेत काय माहिती.
हे पहिलंच घर आहे, पहिल्या घरामध्ये तू सांग. हे ही मावळतवाडी आहे आणि ते गणपतीचं मंदिर आहे.
मावळ जोडी आहे पहिली. गणपती देव पाचच्या बाजूला आहे.
हम्म पाटणी जायला लागेल.
पाचच्या बाजूला.
चल हाक मार.
आणि
हा मित्रांनो, ही फुलं बघा, फुलांचं मला पण नाही नाव माहिती. कमेंटमध्ये सांगा या फुलाचं नाव काय आहे. भारी, खूप छान आहेत. हा हो, हे चिक हम्म शेतीसाठी नवीन आलं वाटतं. बाकी वरती कोंबडी बघा कशी बसले. काय ग चिकू खातेस?
अरे हा पाठाण किती बांधलाय?
काय माहिती भाऊ, मांजर ठेवत नसतील कवळं इकडे. पुन्हा आजूबाजूला इकडे जंगल आहे, झाडच झाड.
हा बघ बघ कवलं बघ.
हे बघा इकडे बघा कवळं फोडलेत मांजराने. हा कोंबडा आहे ना, पिसावरा कोंबडा ना रे ओंकार. के तिची हे बघ ना पंख बघ ना कसे आहेत.
असं
हम्म आणि ती कोंबडी आहे, तिला केस नाहीत मानायची ते. ही कुठली कोंबडी आहे मग? मानसुली असंच वाटतंय.
मित्रा
हम्म मानसुली कोंबडी, ब्लॅकवाली आहे ती.
बघ कशी वाटते.
आता खोंड्यात आलोय. हे विशालदाचं घर. आम्ही इकडे यायचो पहिलं, आमचं ह्यांच्याबरोबर डालं होतं. तिकडे कसली रे लागवड केली नारळींची.
काय
ही समोर दिसते ना, ही हल्दीची वळे केले बघा. हल्दीचे कांदे लावले होते पावसामध्ये, आता ते हळद तयार झाले पूर्ण. चला आता राजकडे जाऊया आपण. लास्ट करणार आजचं.
वरती
वरती पण आहे. हम्म वरती पण आहेत. इकडे काय जास्त घरं नाहीत रे.
वरती
हा हा चल वरती जाऊया आणि खाली येऊया इथं राजकडे. मग झालं, तिकडनं मग घरी जाऊया तिकडे पूजेकडे. ओके, तुला गावाला म- मस्त वाटतं की मुंबईला मस्त वाटतं? गाव पाहिजे. आपण मुंबईला कशासाठी जातो मित्रांनो? पोटासाठी, पैसे कमवण्यासाठी. जेवढं गावाला सुख आहे ना तेवढं मुंबईला सुख नाही. आणि गावाला पूर्ण फ्रेश हवा, भारी. जो गावचा आपल्याला निसर्ग बघायला भेटतो ना, मुंबईला काय नाही.
मुंबईला कोंड्यासारखं वाटतं.
मुंबईला असं कोंडल्यासारखं वाटतं म्हणतो ओमकार. <laughs> तू गेला होतास ना मधी कोणाकडे?
होय गेलेलो बाहेर का बाहेर का टिटवाला
कुठे गेला होतास? हा म्हणजे याला टिटवाला. अच्छा, मग तिकडे तुला जमलं नाही?
नाही नाही जमलं झालं मग एक महिना.
हा मग जमलं नाही? किती दिवस होता? चला. आणि ओमकार ना भारी कलाकार आहे. पेटी हे वाजवतो, पेटी वाजवतो, परत ढोलकी वाजवतो, अजून काय कॅशव कॅशव पण वाजवतो, भारी.
हा कॅश
चला आता पूजेकडे जाऊया आपण. मी घेऊ काय? काढायचे अजून पानं
घाबर गेलो
प्रसादासाठी? पानं फणसाची, फणसाची अजून याची वडाची पण चालतात ना? होय. आलेला आमंत्रण सांगून झालं, आमंत्रण सांगून. हा होय. पिशवी भरून ना की अर्धी? हा हा चालेल, जातो मग आम्ही.
झालं शंभर येऊन
फणस काय लागले नाही कुठं? बारक्या किरल्या आहेत, पडल्या आहेत. हा बघ, हा बघा. हो कापाय की बारका या? होय काय?
घाबरले.
नारायणाय देवाय तन्नो विष्णु देवावय जय देव नारायणाय शिवाय नंद विष्णु आवाहनार्थे समर्पयामि. नानार्थभयं
चला आता आरतीला जाऊया. आरती चालू झाली. काय आणि तू जेवायला बस पण्या.
कोणतरी आलं परव्या.
जा बस पण्या, ये ओमकार बस.
आधी आम्हाला कुठं आधी आमचं नाही.
जा काय.
जर.
ए, प्रिया, अरे नाही रे.
काय नाही.